गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे तवा. मनू शहरातून गावात शिकायला आल्यानं गावाकडील बोलीभाषेतले काही शब्द ऐकल्यावर तिचा गोंधळ व्हायचा. आजही तसंच काहीसं झालं. आजी, आपण चपाती कशावर करतो? तिनं आजीला विचारलं. कशावर म्हणजे? पोळपाटावर. रोज तू बघतेसच की. अगं पोळपाटावर तू लाटतेस ग, पण भाजतेस कशात? कशात नाही मनू, कशावर असं म्हण. आणि हा काय प्रश्न झाला ग? अर्थात तव्यावर भाजते. आजीने थोडी दुरुस्ती केली. तेच ना, चपाती किंवा भाकरी जिच्यावर भाजतात तिला तवा म्हणतात, हे मला माहितीये. पण आज वेगळंच ऐकलं मी. म्हणजे काय ऐकलंस? आजीनं झाडांना पाणी घालता घालता कमरेवर हात ठेवून आश्चर्यानं विचारलं. मला सांग, तवा मी गावाला गेलो होतो याचा अर्थ काय? असं म्हणून विचारल्यावर मात्र हिचा कुठं गोंधळ झाला असेल हे आजीच्या लगेच लक्षात आलं. अगं सोपं आहे, तेव्हा मी गावाला गेलो होतो असा अर्थ. म्हणजे हे वाक्य चुकीचं नाही. नाही, इथे तवा हा शब्द आल्यानं तुला चुकीचा वाटला असण्याची शक्यता आहे. पण या वाक्यात तेव्हा या अर्थानं तवा हा शब्द वापरलाय आणि गावाकडे हा शब्द वापरतात अगं. तुझ्या तो आत्ता कानावर पडला. असं आहे का? मग बरोबर आहे, माझाच थोडा गोंधळ झाला. हम्म, होतं असं कधी कधी. अजून गंमत सांगते या तव्याची. काय ग? तवा नावाची नदी सुद्धा आहे बरं का मनू. काय? तवा नावाची नदी? हो ना, आणि तीही आपल्या देशातच म्हणजे मध्य प्रदेशात होशंगाबाद जिल्ह्यात आहे. आजीनं माहिती दिली. पावसाळ्यात आमच्या तव्याला पूर आला असं म्हणत असतील ना मग तिथले लोक आजी? मजेशीरच आहे. पण तुला माहितीये का, किल्ल्यावर सुद्धा संरक्षणासाठी तवा बसवलेला असतो बरं का. संरक्षणासाठी? आणि तेही किल्ल्यावर? हो तर, शत्रूला आत येता येऊ नये म्हणून जिन्याच्या तोंडाशी गोलाकार आकाराचं लोखंडी झाकण बसवलेलं असतं, त्यालाही तवा म्हणायचे आणि त्यावर विस्तव घातलेला असायचा. किती छान आयडिया आहे ना आजी? हो ना. आणि एवढंच नाही तर तवा तोबरा चालणे हा एक वेगळा शब्द वापरला जातो, म्हणजे उपजीविका चालणे किंवा उदरनिर्वाह करणे असा त्याचा अर्थ होतो. अय्या आजी, हे तर अगदीच नवीन आहे मला. तेच तर, असे बरेच शब्द वेगवेगळ्या अर्थानं प्रचलित आहेत म्हणे, आणि ते आपल्याला माहिती असले की त्याचा नक्की कुठे ना कुठे फायदा होतोच होतो. असं सांगत आजी पुन्हा झाडांना पाणी घालायला लागली. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.